जा मी भानोबाला घेऊन येते व चल लवकर श्रीमंती माझ्या भानोबाकडे म्हणत गायीच्या शेपटास घरून झसप निघाली. दिवस रात्र प्रवास करीत गाय व बाई मंगळवेढ्यास रानात पोहोचल्या. मृतदेह पडले होते. गायावासरे नव्हती. बाईने सर्व प्रेते न्याहाळली. भानोबाचे शव तिला दिसेना. माझा भानोबा कोठेच कसा दिसेना, अत्यंत विव्हळ झाली. पुन्हा सर्व छिन्न विछिन्न प्रेते उलथ पालथ करीत माझा भानोबा कुठे, भानोबा तू कुठ्यम मनाशीच बडबड करीत होती. भानोबाचे शव दिसेना. मोठ्याने टाहो फोडला. ऊर बडवू लागली. संतापाने तोंड झोडून घेऊ लागली. मी एवढी अभागी कशी इथं येऊनही भानोबा दिसेना, मोठमोठ्याने आकांत मांडला. दारुण स्थिती झाली. केविलवाण्या स्थितीत भानोबा माझ्या तान्हुल्या तू कुठे लपून बसलास? माझ्या शिकारीच्या राजा कुठं शोधू तुला? नको रे माझा अंत पाहूस. तुला कधी पाच बोट लावली नाही, कधी रागाने तुला बोलले नाही, अंगवस्त्राविना तुझे कधी हाल होऊ दिले नाही. माझा बाळ गुणाचा, तुझे सर्व हट्ट पुरवले. अन्नपाण्यावाचून तुला कधी तळमळू दिले नाही. घासातील घास तुझ्या सवंगड्यांना सुद्धा माझ्या हातांनी भरवला. कधी पंक्तिभेद केला नाही, कुणाशीच कधी द्वेष केला नाही. माझ्या पोटी तू गर्भात असताना तुला वाचविण्याकरिता सर्व संकटाशी मी सामना केला, पराकाष्ठा केली. वैयाचे तावडीतून सुटून भयान गर्द झाडीत अपरात्री लपून बसले. पायात काटे, अंगावर जखमांच्या वेदना मी तुझ्याकरिताच सहन केल्या. धर्माचे भाऊ मला लाभले, त्यांनी मला वाचविले, वैयांना पिटाळले. भावांनी माझे रक्षण केले नसते तर मी जिवंत राहिले नसते. वैयांनी माझा घात केला असता व तुला जग पाहावयास मिळाले नसते. तू जन्मलास, मामा मामींना किती आनंद झाला. गोकुळातील कृष्णजन्म सोहळ्याप्रमाणे बारसे केले. सर्व गावकरी बारशाला आले व आनंदोत्सव साजरा झाला. भानोबा कुठे मामांनी विचारले तर मी काय सांगू? मंगळवेढ्यास पुन्हा जाऊ नको मी म्हणत होते खूप, म्हणून तुला अडविले. तू माझं ऐकलं नाहीस भानोबा. माझा जीव कासावीस झालाय. माझ्या दुधाची तुला शपथ आहे, तुझे माझ्यावर प्रेम असेल, तू माझ्या कुशीत तू जन्म घेतलास याची आठवण असेल, माझ्या पती प्रेमाचे प्रतीक अपशकून झाले व मोहित्यांचे कुळाचा स्वाभिमान असेल तर तू कुठे आहेस ह्याची मला प्रचिती हई. माझी तळमळ तुला कशी बघवते? मी मला व्यर्थ माता समजेन. इथेच शिळेवर डोके आपटून माझा प्राणत्याग करीन म्हणून डोकं आपटण्यास सरसावली. तोच श्रीमंती गाय मोठ्याने हंबरली. तिकडे लक्ष गेले. भानोबाचे शवाजवळ श्रीमंती उभी होती. तिथून भानोबाने हात उंचावला, मी इथं आहे. बोटांनी खुणावले. आई धावत गेली. भानोबाचे शवास कवटाळले. आक्रोश केला. भानोबाचे धडापासून शिर वेगळे झाले होते. शिर कुठे असेल? आजूबाजूस नजर टाकली. काहीशा अंतरावरच शिर पडले होते. शिर उचलून आणले. धडास चिकटल्याप्रमाणे धरले अन मांडीवर घेतले. रक्ताळलेला चेहरा पदराने स्वच्छ केला. छातीशी धरून पटापट मुके घेतले. शिर शरीरास आपोआप चिकटले. हंबरडा फोडला. शोक अनावर झाला. बाळा, तू मला सोडून कसा चाललास? अरे, आईला असा वनवास का आणलास? सोनुल्या, काहीतरी बोलना. एकदा तरी आई म्हणून मला हाका मारना. अति दुःखाने व्याकुळ झाली आईस पान्हा फुटला. भानोबाचे मुखात स्तन जाता सर्व पान्हा भानोबाने ओसरून घेतला. दुःखात क्षणिक समाधान. ती श्रमली होती, त्यामुळे नकळत बाईला ग्लानी आली. निद्रावस्था झाली. भानोबा आईचे स्वप्नात दृष्टांत रूपाने बोलत होता, आई, मी सदैव तुझ्या जवळ आहे. शोक करू नको. मी जे तुला सांगतो ते एकाग्रतेने ऐक. तू महान माता आहेस. तुझ्या पोटी जन्म घेतला म्हणून मी सुद्धा भाग्यवान आहे. इथून पुढे माझ्याकडून अलौकिक कार्य घडेल, माझी कीर्ती व तुझी महती वाढेल. आई, तुझे थोर उपकार माझ्यावर आहेत. खूप यातना दुःख कष्ट भोगलेस, निरंकार उपास करून शिवोपासना केलीस. अजून एक उपकार कर, तुझ्या समोरच शिवमंदिर आहे. मंदिरासमोर मोकळ्या पटांगणात गायीच्या शेणाने सारवून गुलालाने वेदीचा आकार काढ. आजूबाजूची चंदन बेलाची वाळलेली लाकडे जमा करून चिता तयार कर. गायीच्या शेणाची वाळलेली खांडे जमा करून ठेव. शिवमंदिरात कापूर, थोडं तूप आहे ते घे. कृष्ण कृष्ण नामस्मरणात माझ्या मुखात तुळशीची पाने घाल. घायाळ जखमी झालेले माझे सवंगडी तुझ्या मदतीस धावतील. त्यांच्या साह्याने मला चितेवर ठेव. तुझ्या हाताने मला अग्निसंस्कार कर. ज्या जागेवर माझे दहन होईल तिथे एकाच रात्रीतून पांगारा वृक्ष उगवेल. उद्या सूर्योदयास शिवदर्शनास येणाऱ्या भाविकांचे दृष्टीस झाड दिसेल, ते भाविक आश्चर्यचकित होतील. अचानक इथे पांगरा वृक्ष कसे आले असा विचार करीत जवळ येतील. त्यांना तू विनंती करून 5 जणांकडून पांगारा वृक्ष पाडून घे. झाड कोसळताच झाडास विशेष चैतन्य तेज निर्माण होईल. पुन्हा 3 ठिकाणी घाव मारण्यास सांग. पहिला घाव बसेल तिथे पाणी निघेल. दुसरा घाव मारताच अमृतधार दिसेल. तिसरा घाव मारताच मुळापासून झाड सुटेल. वरचा शेंडा बाजूला टाकून दे. बुडाचा भाग बाजूला करून मध्य भागाचा गाभा काढून घे. त्या गाभ्यावर अमृत धारेचे सिंचन कर. गाभा उचलून माझ्या स्वरूपाचे स्मरण कर व थेट फलटणला जा. माझ्या पित्या समवेत फलटण मध्ये तू वास्तव्यास असतानाच माझी गर्भधारणा झाली आहे. गर्भस्वरूपात तुझ्या पोटी सामावलो. फलटणमध्ये एक पांचाळ कारागीर आहे, त्याचेकडे तू जा व माझ्या पित्याची त्या पांचाळास आठवण सांग. ओळख देताच तो तुला ओळखेल. त्याचेकडून गाभ्यास इंगुळ लावून घे. माझ्या सगुण स्वरूप रूपाचे वर्णन सांगताच माझा मुखवटा तयार करून तुझ्या स्वाधीन करील. मुखवटा तुझ्या पदराखाली झाकून छातीशी घे व थेट कोयाळीस जा व कोळेकर मामांच्या स्वाधीन कर. मामांना अति दुःख होईल. माझ्या मुखवटा रूपातील प्रतीकाचा मामा स्वीकार करतील. माझा जिवलग मित्र सदाशिवबुवासह कोळेकर मामांना जे घडले त्याचा वृत्तांत कथन कर. आई, एवढं करशील ना तुझ्या भानोबा करिता? आई तटकन सावध झाली. भानोबाचं डोकं मांडीवर होतं. भानोबाचा चेहरा न्याहाळीत दृष्टांताचा विचार करू लागली. डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. भानोबाचे चेहऱ्याकडे पाहत म्हणाली, बाळा, अरे मला अग्निडाग तुझ्याकडून मिळणे उचित होते. अग्निडाग द्यायचा हे अनुचित नाही का? मी किती दुर्दैवी आहे. माझ्या हातून तुला मी अग्निडाग देण्याचा प्रसंग गुदरला आहे. असो, तू मला दृष्टांतात जे सांगितले ते करीन. राजा हरिश्चंद्र तारामती रोहिदास यांची पौराणिक कथा आहे. रोहिदास पुत्राचा तारामती मातेने अग्निसंस्कार केला. ग्रहमान कर्मभोग भोगीत सत्वपरीक्षेस सामोरी गेली व अजरामर दिवंगत कीर्ती झाली. ईश्वरी करणी आहे. माझ्या भानोबाकडून काही विशेष कार्य करवून घेण्याची शिवप्रभूची इच्छा असेल. मला हे कर्म सारले पाहिजे. भानोबाच्या कमरेचा शेला काढून त्यावर भानोबाचे शव ठेवले. स्वप्न दृष्टांतात जे जे ऐकले त्याप्रमाणे सर्व विधी उरकून गाभा पदरात गुडाळला. श्रीमंती, तू कुठं आहेस? गायीला हाक मारली. गाय हंबरली व धाडकन जमिनीवर कोसळली. बाई श्रीमंती जवळ पोहोचण्यापूर्वीच श्रीमंतीने अखेरचा वास सोडला. बाईने गायीचे डोळ्याच्या पापण्या हाताने मिटल्या, गायीच्या शरीरावरून फिरवला. तू पण मला सोडून चाललीस ना? बाईने शिवप्रभूंचे स्मरण केले. देवा, श्रीमंतीस मोक्ष प्राप्त होऊ दे. श्रद्धांजली वाहिली. भानोबाचे शव चितेवर ठेवण्यास घायाळ झालेल्यांचे साह्य झाले होते. त्यांना इकडे तिकडे आजूबाजूस शोधू लागली. सर्व अदृश्य झाले होते. हत तिथे बेचैन होतील. त्यांच्या देहाची तगमग होईल. माझ्याशी लढाई करण्याची ईर्षा त्यांच्यात निर्माण होईल. माझा शोध घेत घेत कोयाळीत येतील व वाड्यासमोर येऊन अकराळ विक्राळ आवाजात मला युद्धाकरिता चेतावणी देतील. मामा मुखवटा मस्तकावर घेऊन बाहेर येताच माझ्या दृष्टीची ज्या ज्या तस्कराशी नजरांजर होईल तो तो तात्काळ कोसळेल. त्यांचे मी हाल हाल करीन व सूड घेईन. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा माझा प्रकट दिन ग्राह्य होईल व ग्रामस्थ प्रतिवर्षी माझा उत्सव भरवतील. जे तस्कर मला शरण येतील त्यांना क्लेश होणार नाही.
ज्याच युद्धात हाल होतात त्यांना संजीवनी मंत्र प्रयोगाने सावध करीन. यात्रेस येतील त्या भाविकांच्या इच्छा आकांक्षा मी सफल करीन. माझे वास्तव्य कोळेकर मामांचेकडेच राहील. कोळेकर मामांचा, कोयाळीकर ग्रामस्थांचा कायम ऋणी राहील. गाभा पदरात गुंडाळून घेतला. फलटणमध्ये आली. कारागिराकडून भानोबाचे रूप वर्णन सांगून मुखवटा तयार करून घेतला. थेट कोयाळीकडे प्रवास सुरू झाला. फलटण हद्द पार केली व बाईची भ्रामक स्थिती झाली. मुखवटा रूप भानोबा आईस सुचवित होता. भानोबा माझ्याशीच बोलतो असे बाईस जाणवले. आई, मी जे सांगतोय बोलतोय ते एकाग्रतेने ऐक. मामांचे स्वाधीन तू मुखवटा देताच मामांना अतिशय दुःख होईल. माझ्या मुखवट्याकडे सगुणरूपाकडे बघत मामा मामीसह सर्व परिवाराची शोकाकुल स्थिती निर्माण होईल. जिथे माझा जन्म झाला त्या खोलीत चंदनाचे पाटावर वेळूच्या करंडीत मऊसूत आसनावर माझा मुखवटा ठेवतील. मनोभावे माझी पूजा करतील. गावात माझ्या आगमनाची बातमी पसरेल. दिवाळी पाडवा दिनी व भाऊबीजे दिवशी कोळेकर परिवारातील मामी माझ्या भगिनी मला औक्षण करतील. पाडव्याच्या रात्री करंडीसमोर बसून माझा भूतकाळ आठवून मामा माझे गुणगान गातील. माझ्या गत जीवनाचे चरित्र आळवतील. नित्य नियमाने कोळेकर मामा माझी पूजा अर्चा नैवेद्य सेज सेवा करतील. कार्तिक वद्य अमावस्येला जाणकार कारागिराकडून माझ्या मुखोट्यास रंगभरणी करून घेतील. नंतर भरजरी वस्त्रात गुंडाळून आच्छादित करतील. माझी योगनिद्रा ध्यानस्थ अवस्था राहील. ह्या अमावस्येला रात्री ज्या तस्करांना मी शाप दिला ते असतील. कोयाळीत कधी प्रवेश केला व इथपर्यंत कशी पोहोचले ह्याचे भान सुद्धा आईस नव्हते. वाड्यात जाताना पाय जड झाले होते. पाय ठेवताच भावाचे कडे पाहिले. दुःखाने कोंडमारा झाला होता. मुखातून शब्द उमटेनात. बाईला पाहताच भाऊ भावजा पुढे आल्या. बाईची अवस्था पाहताच सर्वांना धक्का बसला. काही वेळ कुणालाच काही सुचेना. बाई, काय झालं, बोल ना. मी भानोबाला घेऊन आले SP म्हणत मोठ्याने हंबरडा फोडला व मुखोटा मामांचे स्वाधीन केला. बाई, हे काय काय झाले सांग. भावजयांनी बाईला जवळ धरले व खाली बसवले. बाई, हुंदके देत होती. भानोबा भानोबा म्हणत अडखळत होती. सर्वजण बाईला शांत करण्याचा प्रयत्न करीत होते. बाईने स्वतःला सावरले व सदाशिव बुवास बोलवा म्हणाली. निरोप मिळताच सदाशिवबुवा वाड्यात आले. सदाशिवबुवांना पाहताच बाईला दुःख अनावर झाले. सदाशिवबुवांनी सांत्वन करण्याचा प्रयत्न केला. काय झालं माय, हा मुखवटा कुठून आणलास तू? काय झालं असेल ते सांग आम्हाला तरी. तू सांगितल्याशिवाय कसं उमजेल? बाईने घडलेल्या घटनाक्रमवार सांगितल्या व भानोबाने सुचविल्याप्रमाणे सर्व निवेदन केले. माझ्यावर भानोबाने सोपविलेली कामगिरी मी पूर्ण केली. माझ्या भानोबाला सांभाळा. कुसेगावी माझ्या माहेरी कळवा म्हणत सर्वांचे कडे पाहून हात जोडले व देह ठेवला. जीवन यात्रेस विराम दिला. बाईची प्राण ज्योत मालवली. ठेव, मी संपलो असे तुला वाटणे व्यर्थ आहे. तुझ्यासह तुझ्या साथीदारांचे वंशात जन्माला येतील त्यांचा सुद्धा मी सूड घेईन. तुम्हा दुष्टांच्या खोड्या मोडून काढीन. प्रतिवर्षी माझ्याशी युद्ध करण्यास तुम्हा तस्करांना यावेच लागेल, अन्यथा तुमची भ्रमिष्ट स्थिती होईल. माझ्याशी युद्ध करण्यास तुम्ही तस्कर प्रवृत्त व्हाल. माझ्याशी युद्ध करताना मी तुमचे हाल हाल करीन. मरणप्राय यातना तुम्हास भोगाव्या लागतील. शरण येतील त्यांना मी जीवदान अभय देईन, असे शापित शब्दात सांगितले. रानपरिसर भूमीस वृक्षास नमस्कार केला. घायाळ झालेल्या प्राण गमावलेल्या सवंगड्यांकडे, गाय, वासरे, घोडा ह्यांच्याकडे वात्सल्याने न्याहाळून पाहिले व तस्कराकडे पाहून म्हणाला, उचल तुझे शस्त्र, तुझी इच्छा पूर्ण कर. तस्कराने शस्त्र हातात घेतले. विक्राळ हास्य केले. निर्दयपणे भानोबाचे कंठनाळापासून शिर धडावेगळे केले. काही क्षणातच भानोबाच्या देहाचे व्यापार बंद पडले. प्राण ज्योत भोवताली भ्रमण करीत होती. साध्य साधले. तस्करास हर्ष झाला. त्याची दृष्टी गोधनावर गेली. श्रीमंती गायीने भानोबाचे शवाकडे पाहिले. डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. मोठ्याने हंबरली व तस्कराची नजर चुकवून पळत निघाली. त्याच रात्री भानोबाचे आईस स्वप्न पडले. स्वप्नात भयावह कायाकुट्ट राक्षसी तस्करांशी भानोबा युद्ध करताना धरणीवर कोसळलेला पाहताच भानोबा म्हणत मोठ्याने किंचाळली. भानोबाजवळ गेली. भानोबा घायाळ झाला होता. आईला म्हणाला, आई मी तुझे ऐकले नाही. वैयाने माझा विश्वासघात केला, आता तुला अंतरलो. आईने मोठ्याने हंबरडा फोडला. बाईच्या ओरडण्याच्या आवाजाने कोळेकर स्त्रिया जाग्या झाल्या. बाईजवळ गेल्या. बाईला हालवून जागे केले. घाबरलेल्या अवस्थेत बाई अंथरुणावर उठून बसली. द्रद्रून घाम फुटला होता. थरथर अंग कापत होते. भावांना हाका मारू लागली. बाईस छातीशी धरून कोळेकर स्त्रिया सावध करण्याचा प्रयत्न करीत होत्या. बाईचे तोंडावर पाणी शिंपडले. बाई भांबावलेल्या स्थितीत भोवताली पाहू लागली. तोंडातून शब्द फुटेना. वंसम सावध झालात का? काय झालं, तुम्ही इतक्या घाबरला का? बाईचा चेहरा घामाने डबडबलेला. स्वतःच्या पदराने कोळेकर स्त्रिया घाम पुसत होत्या. वंसंग, काय झालं, आम्हाला सांगायचे नाही का? बोला ना, अशा काव्या बाव्या काय माझा बघता? बाई रडू लागला. हृदके देत सांगू लागली, तुझी माझी ताटातूट झाली असं भानोबा म्हणाला. वैयाने भानोबाचा घात केला. मला फार वाईट स्वप्न पडले. भानोबा मला कुठे भेटेल, तो सुखरूप असेल का? कोळेकर स्त्रियाबाईची समजूत घालू लागल्या. स्वप्न काय खरं असतं का? मनाचे विचार विकार बनून स्वप्नात येतात. भानोबा मंगळवेढ्यास निघाला होता तेव्हापासून भानोबाची सारखी काळजी करता. भानोबाची आठवण झाली की जेवण खाण सुद्धा नीट करीत नाही. मम चिंती ते वैरी चिंती अशी म्हण आहे. त्यामुळे तुम्हाला असं स्वप्न पडलंय. अजून उजाडायला खूप वेळ आहे. शांत पडून राहा, आम्ही पण तुमच्या शेजारीच झोपतो. बाईने अंथरुणावर अंग टाकले, पण मनातील स्वप्न विचार जाईना, झोप येईना. दिवस उगवला. बाई सारखी दारापाशी येई, पुन्हा घरात जाई, अशी येरझारा घालत होती. बेचैन स्थिती, मनःस्थिती ठीक नव्हती. रात्रीचे स्वप्नाचा विषय मनात घोंगावत होता. अचानक दारात गाय हंबरलेला आवाज बाईचे कानी आला. धावत दारात आली. पाहते तर भानोबाची लाडकी श्रीमंती गाय धापा टाकत उभी. गायीचे तोंडातून फेस येत होता. डोळ्यातून पाणी निखळत होते. बाईने धावत जाऊन गायीचे गळ्यात गळा घालून विचारले, श्रीमंती तू एकटीच आलीस, माझा भानोबा कुठाय, त्याला सोडून का आलीस? गायीस वाचा फुटली. शिवप्रभूने दिलेले वरदान सार्थ झाले. मंगळवेढ्यात घडलेली घटना सांगू लागली. भानोबा आपल्याला सोडून देवा घरी गेला. हे ऐकताच बाई धरणीवर कोसळली, श्वास कोंडला गेला. आई स्वतःला सावर. श्रीमंती गाय म्हणाली, माझा भानोबा म्हणत बाईने टाहो फोडला व बेशुद्ध झाली. बाईचा आवाज ऐकताच कोळेकर स्त्रिया धावत आल्या. पाहतात तर दारात श्रीमंती गाय उभी व बाई जमिनीवर पडलेली. पटकन पाणी आणले, बाईचे तोंडावर पाणी शिंपडले. कांदा फोडून बाईचे नाकास वास दिला. तोंडात थोडे पाणी घातले व दातखिळी उचकटली. बाई शुद्धीत आली. ताडकन उठली, गायीचे शेपूट धरले व गायीस म्हणाली, जिथे माझा भानोबा असेल तिथे मला घेऊन चल. गाय पुढे व बाई मागे निघाली. कोळेकर स्त्रिया भांबावल्या, त्यांना हा प्रकार काय आहे उमजेना. त्या म्हणू लागल्या, वंसन घरात चला, असं काय करता? बाई म्हणाली, तुम्ही घरात. चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. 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 चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.